मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, नवरात्री हा फक्त उपवास आणि पूजा करण्याचा सण नाही, तर तो एक असा काळ आहे ज्यात संपूर्ण विश्वाच्या ऊर्जेचं दरवाजं उघडतं. पण सावधान, जर नवरात्रीत तीन चुकी केले तर त्या चुकांचा परिणाम तुमच्या आयुष्यावर जीवघेणा ठरू शकतो. नवरात्री हा फक्त देवीची पूजा करण्याचा उत्सव नाही, तो म्हणजे शक्तीचं आवाहन. या काळात विश्वातील शक्ती जागृत होतात, पृथ्वीवर सकारात्मक ऊर्जा उतरते. म्हणून या काळात केलेलं प्रत्येक कार्य फळ देतं, पण चुकीचं वर्तन आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. तुम्हाला ठाऊक आहे का, नवरात्रीत देवतांचे रक्षण कमी होतं, कारण देवी स्वतः पृथ्वीवर अवतरते. यालाच देवीचा अवतरण काळ म्हणतात. या काळात काही चिन्ह दिसतात. जर ती दिसली तर समजा देवी स्वतः तुमच्या जवळ आहे. पहिले चिन्ह, स्वप्नात देवीचं दर्शन. दुसरे चिन्ह, घरात अचानक सुगंध येणं. तिसरे चिन्ह, घंटा किंवा शंखाचा आवाज कानात घुमणं. हे संकेत साधे नाहीत, हे म्हणजे देवीची हाक आहे. पण नव्याण्णव टक्के लोक दुर्लक्ष करतात, त्यामुळे त्यांना संकटांचा सामना करावा लागतो. नवरात्री हा तपश्चर्येचा काळ आहे. या काळात रात्री जागरण का करतात माहिती आहे का? कारण रात्रीची ऊर्जा सर्वात प्रभावी असते. देवीचं आवाहन रात्रीचं यशस्वी होतं, म्हणून जागृता केली जाते. पण जर चुकीचा मंत्र जपला तर त्याचा परिणाम जीवावर बेततो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जर चुकून मांसाहार केला तर पुढील नऊ महिन्यांत दुर्दैव तुमच्या मागे लागेल. दुसरी चूक म्हणजे नवरात्रीत अपशब्द बोलणं, देवीचा अपमान होतो. तिसरी चूक, स्त्रीचा अनादर, कारण स्त्री हीच देवीचा रूप आहे. जो स्त्रियांना दुखावतो त्याचं आयुष्य अंधारमय होतं. नवरात्रीत केलेलं पाप शंभर पट वाढतं, तर केलेलं पुण्यही शंभर पट वाढतं. म्हणून हा काळ सोन्यासारखा मौल्यवान आहे. रात्री देवीची आरती झाली की घरात अदृश्य प्रकाश उतरतो. तो फक्त संवेदनशील लोकांनाच जाणवतो. काही लोक म्हणतात त्यांना देवीचे पाऊलखुणा दिसतात. हे खोटं नाही. नवरात्रीत ऊर्जा एवढी प्रबळ असते की साध्या माणसालाही गूढ अनुभव येतो. कुणाला अंगावर शहारे येतात, कुणाला डोळ्यांतून अश्रू येतात, कुणाला आवाज ऐकू येतो. हे देवीच्या उपस्थितीचं लक्षण आहे. पण लोक त्याला फक्त कल्पना म्हणतात. खरं तर हे संकेतच तुमचं आयुष्य बदलतात. म्हणून या दिवसांकडे दुर्लक्ष करू नका. नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचं वेगळं सामर्थ्य आहे.
शैलपुत्री स्थैर्य देते. ब्रह्मचारिणी तपश्चर्या वाढवते. चंद्रघंटा शत्रू नष्ट करते. कुष्मांडा आरोग्य सुधारते. स्कंदमाता मातृत्वाचं रक्षण करते. कात्यायनी विवाहात यश देते. कालरात्री दुष्ट शक्तींचा नाश करते. महागौरी सुख समृद्धी देते. सिद्धिदात्री सर्व इच्छा पूर्ण करते. म्हणून हे नऊ दिवस वेगळे आहेत. पण एक गुप्त गोष्ट आहे, प्रत्येक रूपाचं पूजन ठरलेल्या वेळीच करावं लागतं. वेळ चुकली तर पूजा निष्फळ होते. म्हणून पंडित वेळेचं महत्त्व सांगतात. पण नव्याण्णव टक्के लोक फक्त देखावा करतात. देवीला खोटं भक्ती नकोय, तिला खरी श्रद्धा हवी. तुम्ही नवरात्रीत उपवास करता का? उपवास म्हणजे फक्त न खाणं नाही, तो म्हणजे मन शुद्ध करणं, चुकीच्या विचारांपासून दूर राहणं, खोटं न बोलणं, दुसऱ्यांना दुखावू न देणं, हेच खरी उपासना आहे. पण लोक फक्त आहार बदलतात, मन मात्र बदलत नाही. त्यामुळे उपवास निष्फळ होतो. नवरात्रीत काही स्वप्न विशेष असतात. देवी स्वप्नातून संकेत देते. उदाहरणार्थ पांढरा प्रकाश दिसला तर तो देवीच्या कृपेचा इशारा असतो. पाण्यात बुडणं दिसलं तर आयुष्यातील संकट जवळ आहे. मंदिर दिसलं तर तुमचं भाग्य खुलणार आहे. देवीचं रूप दिसलं तर समजा तुमचं आयुष्य बदलणार आहे. पण सर्वात भयंकर स्वप्न आहे काळोख आणि मृत्यूचं दर्शन. ते म्हणजे शेवटचा इशारा. अशा वेळी देवीला प्रार्थना करा आणि तिच्या चरणी नारळ अर्पण करा, कारण नारळ म्हणजे जीवाचं प्रतीक आहे. नारळ फुटला की संकट नष्ट होतं. म्हणून पूर्वी लोक नारळ फोडत असत. ही परंपरा फक्त सणासाठी नव्हती, ती होती जीव वाचवण्यासाठी. नवरात्रीत एखादी स्त्री अचानक रडली तर त्याला हलकं समजू नका. कदाचित देवी तिच्यामार्फत संकेत देत असेल. काही लोक म्हणतात देवी स्वतः शरीरात प्रवेश करते, त्याला देवीचं अवतरण म्हणतात. ही घटना अजूनही घडते. तुम्ही पाहिलं असेल, कुणाला वेगळा आवाज येतो, डोळे लाल होतात, शरीर थरथरायला लागतं. ते म्हणजे देवीचं रूप आहे. पण चुकीच्या हेतूने देवीला बोलावलं तर आयुष्य उद्ध्वस्त होतं. म्हणून मंत्र जप फक्त श्रद्धेने करा, लोभाने नाही. नवरात्री हा शक्तीचा पर्व आहे, पण ती शक्ती खेळण्याची नाही, ती जग बदलण्याची आहे, तुमचं आयुष्य सुधारण्याची आहे. म्हणून या दिवसांना गांभीर्याने घ्या आणि चुकी टाळा. नवरात्रीत घर स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण स्वच्छतेत देवीचं वास्तव्य असतं.
घाणेरडं घर म्हणजे अंधाराचं घर. अशा घरात देवी येत नाही. म्हणून रोज दिवा लावा, उदबत्ती लावा आणि प्रार्थना करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. याला आभामंडळ म्हणतात. नवरात्री हा सण संपला की लोक सगळं विसरतात, पण खरी नवरात्री म्हणजे आयुष्यभर देवीच्या नियमांनुसार जगणं, स्त्रीचा सन्मान करणं, सत्याचं पालन करणं, दुष्ट शक्तींशी लढणं, हाच देवीचा संदेश आहे. म्हणून नवरात्री फक्त नऊ दिवस नका साजरी करू, ती आयुष्यभर जगा. तुम्ही कधी लक्ष दिलंय का? नवरात्रीच्या काळात अचानक कामं जमायला लागतात, संकट दूर होतात आणि मन शांत होतं, कारण तो देवीचा आशीर्वाद असतो. हा आशीर्वाद मिळवण्यासाठी फक्त मनापासून प्रार्थना करा, कुठलाही देखावा करू नका, कारण देवीला खोटं भक्ती कधी मान्य नसतं. तिला हवी असते खरी भावना. नवरात्रीत गरिबांना मदत करा, कारण त्यांच्यातच देवीचं रूप आहे. एखाद्या भुकेल्याला अन्न दिलं म्हणजे देवीला प्रसाद दिला, एखाद्या दुःखीला धीर दिला म्हणजे देवीची पूजा केली. म्हणून फक्त मंत्र, आरती पुरेशी नाही, कृतीही तितकीच महत्त्वाची आहे. हा संदेश आजही लागू आहे आणि कायम लागू राहील. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवीचं विसर्जन करतात, पण खऱ्या अर्थाने देवी कधी जात नाही, ती आपल्या मनात राहते. जर श्रद्धा खरी असेल तर. पण श्रद्धा खोटी असेल तर देवीचा आशीर्वाद मिळत नाही. म्हणून श्रद्धा जपा. श्रद्धा म्हणजेच शक्ती आहे आणि तीच खरी नवरात्री आहे. लोक विचारतात, देवी खरंच येते का? उत्तर आहे, हो, नक्की येते. पण ती फक्त भक्त मनात प्रकटते. ज्याचं मन शुद्ध आहे त्यालाच दर्शन मिळतं. बाकी लोक फक्त पूजा करत राहतात आणि विचार करतात काहीच का होत नाही. पण खरी पूजा म्हणजे मनाचा बदल. हा बदल घडला की देवी स्वतः जवळ येते आणि तुमचं आयुष्य बदलते. नवरात्रीचा काळ हा खूप मौल्यवान आहे, पण बहुतेक लोक त्याला फक्त उत्सव मानतात. खरे तर हा उत्सव नाही, तो आत्मशुद्धीचा मार्ग आहे, तो अध्यात्माचा दरवाजा आहे, तो देवीशी जोडण्याची संधी आहे. म्हणून या दिवसांना हलकं घेऊ नका, त्यांचा उपयोग करा आणि देवीला हृदयातून स्मरण करा, कारण खरी नवरात्री मनात असते. बाहेरच्या उत्सवाला महत्त्व आहेच, पण आतल्या उत्सवाला जास्त महत्त्व आहे. आतला उत्सव म्हणजे शांतता, सत्य, करुणा आणि श्रद्धा. हाच नवरात्रीचा खरा अर्थ आहे, हाच देवीचा खरा संदेश आहे आणि हाच तुमच्या आयुष्याचा खरा आधार आहे. म्हणून या नवरात्रीला फक्त साजरी नका करू, तर अनुभवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.